थंडी तर बापा, थंडी पाहिजे माणूस कुडकुडलं बापा, लयच थंडी लागून राहिली. असं वाटतं का चार ब्लँकेट घेऊन झोपावं, नाही तर स्वेटर घालून झोपावं. पण तरी असं वाटतं थोडासा मोबाईल पाहा. हे काय नवीन सुरू झालं आहे? आजकालच्या पोरी नाही समजायला येऊन राहिल्या, लोकांचे डोकं काम आहे. आपल्या घरचेले विचारून घ्या, न जाणून या फालतू धंदेत पडली असं. ए नेहा, नेहा, मी का म्हणलं इकडे?
हा बोल ना, का झालं?
हे काय हे नवीन आजकाल प्रत्येकजण आपल्या प्रोफाईलमध्ये हे काय टाकून राहिले, हे बरोबर वाटते का?
नाही वाटत मम्मी.
हा, अशा शब्दाचा प्रयोगही नाही करायला पाहिजे ना आपण. आणि तुम्ही हे आपल्या स्वतःच्या प्रोफाईलमध्ये टाकून आमच्या परवरिशले शिव्या देऊन राहिल्या, घाणेरडं बोलून राहिल्या.
कोण सांगन मम्मी त्या लोकांले आपण?
अरे बा, आम्हाला का अपेक्षा आहे मायबापाला तुमच्याकडून की नाही बा तुम्ही थोडंसं काहीतरी स्वतःच्या आयुष्यात चांगलं केलं पाहिजे, शिकून सवरून मोठ्या झालं पाहिजे. एवढ्या मोठ्या होऊ नका. ते जुने जे शब्द आहेत ते नाही बदलणार आहे तुमच्या ह्या फालतूच्या ट्रेंडमुळं तरी. आणि यानं फक्त आणि फक्त आपकच होते. आणि कोणते हे कोण होते इन्फ्लुएन्सर तुम्हाला इन्फ्लुएन्स करणारे? तुम्ही यायले बनवता म्हणून होते ना. हे मला ते नाही म्हणायचं आहे की नाही तो ट्रेंड आहे, हे असा ट्रेंड नसायलाच पाहिजे.
मम्मी, तो त्याचा विचार आहे, आपला नाही.
फालतू आहे हे. हे काय प्रत्येक वेळेस ट्रेंड फॉलो करायचा आहे आणि आम्हाला ट्रेंडिंग व्हायचं आहे, हे असं नसतेच मुळात. यानं फक्त आणि फक्त दुसरा त्रास होऊ शकते. काही शब्द जे बनले आहे तुम्हाला नाही माहीत त्याची वास्तविकता, ते किती कितपट कोणाला दुखावू शकते. घरच्या आहे का तुम्हाला अशा गोष्टीमध्ये ढकलल्या नाही जात किंवा तुमच्यासोबत असं कोणी गैरवागणूक करत नाही, पण ज्याच्यासोबत होते त्याला माहिती आहे की हा किती घाणेरडा आहे शब्द. हे असं टाकून फक्त आणि फक्त तुम्ही तुमच्या आई वडिलावर नाही का कटाक्ष करून राहिले असं मला वाटतं बा. तुम्हाला पोरीला शिकवलं त्याच्यासाठी नाही आहे आम्ही मायबापांना रक्ताचं पाणी त्याच्यासाठी नाही केलं आहे. कोणी 4 दिवसाचं येऊन तुम्हाला एक ट्रेंड फॉलो करायला ते चालल्या तुम्ही भेड बकरीसारख्या. अभ्यास करायला म्हणलं तर नाकावरच्या माशा तुमचं तुडमुडून तुडमुडून जाईन हो. आणि असे फालतूचे ट्रेंड तुम्हाला करायचं आहे का म्हणावं आम्ही? नका करू. कुठलाही ट्रेंड हा चांगला नसतो. पहिले पाहायचं त्याचं का होऊ शकते बरं वाईट, नंतर जातं त्याच्या मार्गे. आणि तू नाही करताय ना असं?
नाही मम्मी, मी नाही करते अशा फालतू गोष्टी.
बघ तुम्ही सगळे, काही गरज नाही कुठलाच ट्रेंड असा इक्वली फॉलो करायची, काही गरज नाही आहे कोणाला फॉलो करायची अशा बाबतीत तरी नाही. तुम्हाला माहीत नाही काही गोष्टी काही शब्द असे बनले आहे जे नाही कितीही तुम्ही प्रयत्न केला का आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ते वापरावं बा, ते नाही वापरू शकत तुम्ही. हे कटू सत्य आहे, है ना. घरी तुम्ही नाही बोलू शकत आपल्या आई वडिलासमोर तसे शब्द. नॉर्मलाइज करणं का म्हणते ती बया, म्हणते नॉर्मलाइज करणं. आपण नॉर्मलाइज करूनही आपल्या आईला तसं नाही बोलू शकत, आपल्या वडिलाला तसं नाही बोलू शकत, घरी आपण आपल्या भावंडासमोर तसं नाही बोलू शकत. काहीतरी शब्दाची मर्यादा आहे, ते बाळगा. ठीक आहे, एवढंच बोलून माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.